प्रश्न क्रमांक 4.
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 5101.
छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, हा कुरकुंभ MIDC ही सातत्यानं वेगवेगळ्या अपघातांच्यामुळे आणि प्रदूषणामुळे सातत्यानं चर्चेमध्ये राहिली आणि मी विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर पण पहिला प्रश्न हा कुरकुंभ MIDC वरच विचारला होता. आज दुर्दैवानं परत त्याच ठिकाणी ती स्थिती आहे आणि मला पुन्हा एकदा सभागृहामध्ये ह्या विषयावर बोलण्याची वेळ आलेली आहे. या संदर्भामध्ये सातत्यानं अपघात होतात. मागच्या 4 वर्षातली आकडेवारी जरी पाहिली तर जवळपास 15 मोठे अपघात त्या ठिकाणी झाल्याचं आपलं MIDCचं रेकॉर्डही सांगतं. अपघात होतात ते अतिशय भयानक होतात आणि जवळपास आजूबाजूच्या 10-20 गावामध्ये भीतीचं वातावरण तयार होतं. रात्री अपरात्री अपघात होतात. केमिकलचे युनिट आहेत, केमिकल रिॲक्शन्स कोणती होईल हे कधी अंदाज करणं कॉमन मॅनसाठी शक्य नसतं. आणि ammonium nitrate, hydrogen sulphide, bromine अशा प्रकारचे अतिशय घातक रसायनाचे साठे सुद्धा त्या ठिकाणी आहेत. आणि अपघाताबरोबरच प्रदूषण, त्या ठिकाणी CTP, ETP या संदर्भातले कुठली व्यवस्था तयार जरी झाली असली तरी कार्यान्वित नसते असा आमचा अनुभव आहे. आणि त्यामुळे आजूबाजूचे शेतीच्या दुरावस्था झालेली आहे, पिण्याच्या पाण्याचे प्रवाह दूषित झालेले आहेत, शेतीच्या पाण्याचे प्रवाह दूषित झालेले आहेत. आणि तिसरीकडे कामगारांच्या संदर्भात सुद्धा वेगवेगळे प्रश्न त्या भागामध्ये आहेत. त्यामुळे आपल्या उत्तरामध्ये जे सांगितलेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये माझा एक पहिला स्पेसिफिक प्रश्न असा आहे की उत्तरामध्ये असं सांगितलेलं आहे की 2006 ते 2024 पर्यंत फायर ऑडिट करण्यासंदर्भातली कुठलीही तरतूद नव्हती. आता ती 2023च्या कायद्याप्रमाणे करण्यात आलेली आहे, परंतु त्याचे नियम अंतिम झाले नसल्याने अंमलबजावणी करण्यात आले नसल्याचे MIDC ने कळवले असं सांगितलेलं आहे आणि केंद्रीय निरीक्षण प्रणालीद्वारे निरीक्षण केले जाते असं सांगितलेलं आहे. माझा पहिला प्रश्न आहे की कायद्याप्रमाणे नियम आपण कधीपर्यंत निश्चित करणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न या संदर्भातला माझा असा आहे की वारंवार त्या ठिकाणी जे अपघात होतात याला जबाबदार असणाऱ्या उद्योगाच्या विरोधात आपण कागदोपत्री कारवाई केल्याचं दाखवतो, प्रत्यक्षामध्ये कारवाई होत नाही. कुणीतरी एखादा अधिकाऱ्याच्या विरुद्ध तक्रार दिली जाते आणि त्यापुरता तात्पुरती उपाययोजना केली जाते आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचाच अप्रत्यक्षरित्या चुकीच्या पद्धतीचा सहभाग असतो. तर या संदर्भामध्ये काही प्रश्न असे आहेत की सुरक्षितता आपण त्या नागरिकांना कशी देणार, त्या परिसरातील कामगारांना सुरक्षितता कशी देणार, त्या परिसरातलं प्रदूषण आपण कसं रोखणार, त्या ठिकाणचे CTP आणि ते आपण चालवण्यासंदर्भामध्ये काय उपाययोजना करणार, असे अनंत प्रश्न आहेत. त्यामुळे माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की या संदर्भातली तिथली ग्रामस्थांची सुद्धा मागणी आहे की सगळे प्रवाह दूषित झाल्यामुळे आजूबाजूच्या 7-8 गावामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. MIDC त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करत आहे, तर या 7-8 गावामध्ये ज्या ठिकाणी आपल्या बेजबाबदारपणामुळे आणि आपल्या चुकीच्या उद्योगाच्या चुकीच्या कामामुळे जे काही प्रवाह दूषित झालेले आहेत, त्यामुळे आपली जबाबदारी म्हणून या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण पिण्याचं पाणी मोफत देणार का, हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि हे सगळे विभाग जर पाहिले तर कामगार विभाग, उद्योग विभाग, MPCB, industrial safety या सगळ्या विभागाशी संबंधित हे सगळे प्रश्न आहेत. त्यामुळे माननीय मंत्री महोदय, मग कामगार मंत्री, माननीय उद्योग मंत्री आणि त्याचबरोबर पर्यावरण मंत्री अशी संयुक्त बैठक आपण या संदर्भामध्ये या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेता कधीपर्यंत लावणार, हा माझा तिसरा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी जो प्रश्न मांडलाय त्यामध्ये विशेष करून त्यांनी जो त्यांचा जो कन्सर्न आहे तो यावर आहे की कुरकुंभ MIDC मध्ये जे वाढते अपघात आहे त्यावर निर्बंध घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. खरं तर सन्माननीय सदस्यांना जे अपेक्षित उत्तर आहे ते असं आहे की MIDC मध्ये वारंवार होणारे अपघात कसे टाळता येतील, त्या माध्यमातून प्रदूषण कसं टाळता येईल आणि सोबतच तिथे जो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे त्याबद्दल सुद्धा काय कारवाई करण्यात येईल. मी सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो की कोणत्याही कारखान्यात एखादा अपघात झाला की त्यावर खऱ्या अर्थानं कामगार विभाग असेल यांच्या डिश या विभागामार्फत याची चौकशी केली जाते. त्यांच्यावर कोणतीही पिनल ॲक्शन घेण्याची कायद्यामध्ये आपल्याजवळ तरतूद नाही, पण आपण त्यावर न्यायालयामध्ये खटला दाखल करत असतो. सदर जी कंपनी आहे अल्काईल अमाइन्स, यावर डिश या विभागामार्फत आपले 3 खटले आपण दाखल केलेले आहेत. त्यामध्ये जे कामगार मृत्युमुखी पडले त्यांच्या वारसास आपण आतापर्यंत 50 लाख ही मदत आपण दिलेली आहे. यामध्ये पोलीस विभागाने सुद्धा त्यांच्यावर ॲक्शन घेऊन त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाने सुद्धा त्यांना शोकॉज दिली आहे की कारण त्यांनी ही घटना घडल्यानंतर पोल्युशन बोर्डाला सदर घटना कळवली नव्हती त्या संदर्भात. आणि सोबतच त्यांचा कारखाना बंद का करण्यात येऊ नये या पद्धतीची शोकॉज त्या कंपनीला दिलेली आहे. आपण जर पाहिलं तर असे जे केमिकल कारखाने असतात, या केमिकल कारखान्यांमध्ये केमिकलची प्रोसेस होते, यावर आजपर्यंत कोणतीही पॉलिसी तयार झालेली नव्हती. मागील 2 महिन्यामध्ये आपण आदरणीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनात रिॲक्टर पॉलिसी आता या राज्यासाठी आणतोय, जेणेकरून असे होणारे जे अपघात आहे हे टाळता आले पाहिजे. ज्या ज्या कारखान्यांमध्ये जिथे असे केमिकल रिॲक्शन होतात, या रिॲक्शन होत असताना बरेचसे लॅकुना आढळतात, बऱ्याच ठिकाणी त्याची प्रिकॉशनरी मेजर्स त्या कंपनीने घेतलेले नसतात, त्यांच्या यंत्रांची संरचना तशी झालेली नसते. म्हणून त्या सर्व उपाययोजना त्याची SOP ही या रिॲक्टर पॉलिसी मार्फत आपण आता येणाऱ्या काळात आणतोय आणि ही रिॲक्टर पॉलिसी लवकरात लवकर आम्ही आणू असं मी आपल्याला आश्वासित करतो. आणि आपले जे काही आपण विचारलेले प्रश्न आहेत, ज्यामध्ये या कंपनीवर कारवाईचा विषय होता, तर मी आपल्याला सांगितलं की काय काय खटले दाखल केले आहेत. आणि आपली जी अपेक्षा आहे की एक संयुक्त बैठक उद्योग विभाग असेल, कामगार विभाग असेल आणि इतर जे आपल्याला अपेक्षित आहेत या सर्व विभागांशी कॉर्डिनेट करून एक बैठक लावण्याचा आपण प्रयत्न करू.
आता जे उत्तर दिलं त्याच्यामध्ये माझे 2-3 त्याच्यामध्ये उपप्रश्न किंवा आक्षेप आहेत. मुळात हे उद्योग आपण सुरू करतो, प्रोत्साहन देतो, रोजगार मिळावा म्हणून त्या ठिकाणी मदतही करतो, स्थानिक लोकांचाही त्याच्यामध्ये रोजगाराचा प्रश्न सुटतो, परंतु निश्चितपणे प्रत्येकाचा जीवाचा अधिकार किंवा जीवित राहण्याचा अधिकार हा सर्वोच्च आहे आणि त्या ठिकाणी वारंवार अपघात घडल्यामुळे परिसरातील सगळ्याच नागरिकांना म्हणजे नोकरी करणाऱ्यांच्या वर चिंता आहेच, परंतु आजूबाजूच्या 10 गावामध्ये कधी कोणती केमिकल रिॲक्शन होईल याचे भरोसा नसल्यामुळे आणि खूप मोठमोठे अपघात की 5-5, 10-10 किलोमीटरवरून आगीचे लोट दिसतात एवढे मोठे अपघात होतात. अशा परिस्थितीमध्ये माझे स्पेसिफिक 2 प्रश्न राहतील की आता माननीय राज्यमंत्री महोदयांनी जो उल्लेख केला ही संयुक्त जबाबदारी आहे आणि या सभागृहामध्ये माझ्या वडिलांनी हेच प्रश्न मांडले, माझ्या आई सभागृहाच्या सदस्य असताना ते प्रश्न मांडले, मलाही ते तिसऱ्या टर्ममध्ये प्रश्न मांडायची वेळ येते. हे का होतं याचा विचार आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यामध्ये उद्योग व्यवसायांनी चांगले व्यवसाय करावे त्याच्याविषयी दुमत नाही, परंतु त्या ठिकाणची जी व्यवस्था आहे ती चांगली राहावी, लोकांचं आरोग्य चांगलं राहावं, प्रदूषणाची समस्या कमी राहावी, लोकांना सुरक्षितता द्यावी, या सगळ्या बाबी महत्वाच्या आहेत. त्यामुळे संयुक्त जबाबदारी घेऊन आपण फक्त मला सांगितलं की बैठक घेण्याचा प्रयत्न करू, तर ही बैठक आपण कधीपर्यंत घेणार हा माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न असा आहे की 2023 मध्ये जी सुधारणा झाली त्याप्रमाणे नियम आपण जे बनवणार ते कधीपर्यंत बनवणार हा माझा दुसरा प्रश्न आहे. आणि ऑडिट करताना किंवा फायर ऑडिट करताना काही त्या ठिकाणी मी मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे काही अतिशय घातक जी काही केमिकल्स त्या ठिकाणी विशेषतः ammonium nitrate, hydrogen sulphide, bromine वगैरे जे अतिशय घातक आहेत आणि त्या परिसराला घातक असतील आणि अशा काही रसायनांचा वापर त्या ठिकाणी उद्योगामध्ये होत असेल आणि त्या परिसराच्या उद्याच्या भवितव्यासाठी ते जर घातक असतील तर अशा उद्योगांना अशा प्रकारच्या केमिकल्सचा वापर करण्याची बंदी तुम्ही घालणार का? हा तिसरा माझा प्रश्न आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मानित सदस्यांनी विचारलेल्या प्रश्नासंदर्भात तात्काळ एक अधिवेशन संपल्याबरोबर एक महिन्याच्या आत सदर बैठक घेण्यात येईल. सोबतच आपण जो विषय मांडलाय, तर अशा काही ज्या केमिकल रिएक्शन किंवा केमिकल प्रोडक्ट बनवण्यात येतात, तर अशा सर्व कारखान्यांची हजार्डस मध्ये जे मोडतात अशा सर्व कारखान्यांची दरवर्षी डिश मार्फत तपासणी होत असते. पण त्यांच्यावर जे केमिकल वापरतात त्यावर बंदी घालण्याचा जो विषय आहे तर निश्चित ते तपासून त्यावर कारवाई करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक 5.
2023 चे नियम सुद्धा आम्ही तात्काळ या 2-3 महिन्याच्या आत निर्गमित करण्यात येतील असा प्रयत्न करू.
प्रश्न क्रमांक 5.